नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. सकाळचे वाजलेले 9:30 झालेले आहेत, 9:30 9:45 झालेले आहेत, 9:30 9:45 झालेले आहेत. यांच्या येण्याचं टायमिंग झालेलं आहे. नाश्ता तर तयार आहे यांचा. आता हे दोघं जण झोपतात. गुड्डूला एक आठवडा होईल अजून शाळा, म्हणजे उद्या एक आठवडा होईल गुड्डूला का शाळेत तो गेला नाही आहे, कारण त्याचं पोटात दुखतं आहे. का दुखतं आहे मला समजतच नाही, कशामुळे दुखतं आहे. ॲसिडिटी वगैरे तर नाही आहे. डॉक्टरने गोळ्या दिलेल्या चेंज करून दोनदा. पहिल्यांदा गेलेलो आम्ही मंगळवार, मंगळवार नाही बुधवारी वाटतं गेलेलो. मंगळवारी तो शाळेत नाही गेलेला, बुधवारी त्याला मी डॉक्टरकडे नेलेलं होतं. त्यानंतर मग गुरुवार शुक्रवार, सॉरी मंगळवारी गेलेलो, बुधवार गुरुवार शुक्रवार, नंतर शुक्रवारी पुन्हा मी त्याला नेलेलं होतं, कारण डॉक्टर आलेले 3 दिवसांनी पुन्हा हे म्हणून शुक्रवारी त्याला पुन्हा घेऊन गेलेली. 3 दिवसांनी पुन्हा नंतर त्याला घेऊन गेलेली. त्यानंतर डॉक्टरनी शुक्रवारी सांगितलेलं होतं सोनोग्राफी करायला आणि आज आहे मंडे. मी 2 दिवस ब्लॉग मला म्हणजे काही व्हिडिओ शूट करता आलं नाही आहे, कारण घरामध्ये एक असलं म्हटलं ना, एक आजारी माणूस असेल तर सगळं घर आजारी पडतं. अख्खा दिवस त्याच्या मागे मला जायचा का मम्मी पोटात दुखतंय, मम्मी हे होतंय, मम्मी असं होतंय, मम्मी कसं तरीच होतंय, मम्मी का पोटात दुखतंय, अख्खा दिवस माझा त्याच्या मागेच जायचा. त्याच्यामुळे आता हे कुठे आत्ता बरे होऊन कामाला जायला लागले नव्हते, त्याला की गुड्डूचं सुरू झालेलं आहे. मग का दुखतंय, कशामुळे दुखतंय काय माहिती नाही. शुक्रवारी डॉक्टरांनी सांगितलं होतं कदाचित आतड्यांच्यामुळे, आपले जे आतले आतडी असतात, पोटाच्या आतमधले आतडे आहेत ना, त्यांच्यामुळे त्याला काहीतरी त्रास होत असेल आणि पोटात दुखत असेल, तर एकदा सोनोग्राफी करून बघूया. तर सोनोग्राफी सांगितलेली होती काढायला शनिवार रविवार 2 दिवस तर आम्ही काही म्हणजे बोललो बघू ते थांबतंय का कसं काय, कारण डॉक्टरने गोळ्या चेंज करून दिल्या, त्याच्यानंतर थांबत असेल तर ठीक ओके, पण कालपर्यंत तरी गुड्डूचं काय पोटात दुखायचं थांबलं नाही आहे. बघू आज सोनोग्राफी काढायला घेऊन गेली तर मग जाईल सोनोग्राफी काढायला, बघू कसं कळतं. आणि काढणं तर गरजेचं आहे, कारण आपल्याला समजणार नाही जिथपर्यंत पोटात दुखायचं थांबत नाही तिथपर्यंत. हे आलेत का काय, ठोकल्याचा आवाज येतोय. नाही आले असे तर आमच्या स्वीटी बाबा बाबा सुरू केला असता. नाही आलेत. आई गेल्यात आंघोळीला, मला पण जायचं आहे आंघोळीला, पण म्हणजे त्याच्या आधी आपला ब्लॉग स्टार्ट करू दे. नाश्त्याला आहे आम्हाला तिघांना, दीदी गुड्डूला, सॉरी दीदी गुड्डूला नाही, गुड्डूला मला आईला करणार आहे उपमा मटार टाकून, बेस्ट अँड छान टेस्टी असा. आणि दीदीला आहे ब्रेड, दीदीला उपमा आवडत नाही म्हणून दीदीला आहे ब्रेड. आणि नेहमीप्रमाणे यांना नाश्ता ते एकदा जेवत नाही दुपारी, त्याच्यामुळे ते एकत्रच नाश्ता करतात, त्याच्यामुळे भात किंवा चपाती असं काही पण खातात. तर त्यांना आहे चिकनचा रस्सा आहे, आणि भात आहे, चपाती पण आहे. चपातीही खाऊ शकतात, काही खाऊ शकतात, त्यांची मर्जी. पण नाश्ता रेडी आहे, फक्त आम्हाला आमचा उपमा करायचा आहे. आंघोळ झाल्यावरती उपमा करायला गेले. बाबांचा डबा झालेला आहे. बाबा सकाळी 8 वाजता गेले. 8 वाजता डबा घेऊन बाबा गेले. त्यानंतर मी एवढ्या लवकर उठून काय करू आता, कसं गुड्डूला सध्या सोडायला जात नाही आहे, त्यामुळे उठून काय करणार एवढा वेळ, म्हणून मी आपली मस्तपैकी पुन्हा झोपलेली. तर हे दोघं पण झोपलेले आहेत, सगळे झोपले. मग मी उठून काय करणार म्हणून मी पण झोपून घेतलेलं होतं. आता मी उठले, 9, 9:15 वाजता उठलेली आहे, 9:15ला उठलेली आहे. आता बोलले आई आंघोळीला करायला गेले, तर मी आंघोळ करून घेते आणि नाश्ता तयार करून घेण्या आता घेता आता हे पण येतील, मग त्यानंतर हे दोघं पण उठतील. एकदा हे दोघं उठली की माझी कामं सुरू. जिथपर्यंत ते दोघं उठत नाही आहे तिथपर्यंत माझ्या कामाला सुरुवात करता येत नाही. आणि ती रात्री अभ्यास करायला बसलेली होती, त्याच्यामुळे ती दीदी काय थोडा लेटच झोपले. आता काय माहिती कधी उठते ते, बघू चला कसं काय ते बघू. आज डॉक्टरकडे घ्यायला गुडूला सोनोग्राफी काढायला घेऊन गेले तर बघू कसं काय ते समजेलच. बघू काय कशामुळे दुखते, काय ते, काय कशामुळे पोटात दुखतंय. मला असं वाटलेलं का तो शाळेत जायचं नाही आहे म्हणून तो असा कधी कधी ना मुलं अशी करतात, मला शाळेत जायचं नाही, पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, तसं करत असेल. नंतर मी बोलली हा पाणी पियत नाही भरपूर, त्यामुळे पोटात दुखत असेल. नंतर मी बोलली हा इथून तिथून नुसता उड्या मारतो, एक्सरसाइज करत राहतो, पुन्हा काय पुशअपच मारेल, पुन्हा ते असं वरती काय ते असं त्याच्यामुळे पोट दुखत असेल. कशामुळे दुखते काय मला माहिती नव्हतं, म्हणजे असं त्याच्यामुळे दुखत असेल. तो नुसता जेव्हा बघावं तेव्हा एक्सरसाइज करत असतोच ना, त्याच्यामुळे तुझं पोटात दुखतं आहे. पण तसं नाही आहे, बघू आता कशामुळे दुखतं ते सोनोग्राफीमध्ये आपल्याला समजेलच. एक घरामधला कोण आजारी असेल ना तर घर आजारी होतं. आणि असंही नाही आहे तो बाहेरच्या वस्तू खातो आहे. दीदी बाहेरच्या गोष्टी बऱ्याचशा खाते, पण गुड्डू नाही. गुड्डू बऱ्याचशा वस्तू घरात बाहेरच्या खात नाही, त्याला आवडतच नाही मुळात. बघू आता कसं काय आहे ते समजेल आपल्याला सोनोग्राफी केल्यावरती. चला आम्ही चाललो तिथे डॉक्टरकडे, डोंबिवलीला. बघू डॉक्टरकडे दाखवायचं आणि सोनोग्राफी करायचं, दोन्ही पण चाललं. कसं काय हे कामावरून आलेत, नाश्ता केलेत ना, झोपले नाही काय ना, आमच्याकडे पुन्हा निघालेत ते पण. ते त्यांची आणि मग तसेच मग ते कामावरती जातील डॉक्टरांना दाखवून. हां चालत जायचं का? हां
फोन लिहायताना गाडी लागेल का तुम्हाला?
कशाला गाडी पाहिजे आम्हाला का? चला बघू आता डॉक्टर काय बोलतात ते. इथे ऑलरेडी 11:30 वाजले आहे, 11:30ची गाडी आहे. बोला. फ्रेश ताजी ताजी भाजी, फ्रेश फ्रेश हे आलं इथे दवाखाना.
आलाय सिंधू? हा सी सी.
भूक लागली सगळे.
फायनल नेरळा पोचलो आहे आम्ही.
मम्मीमुळे उभा राहून यायला लागलं.
ते गप, तुझ्यामुळे, ह्याच्यामुळे उभं राहून यायला लागलं, याच्यामुळे जेंट्समुळे चढावं लागलं, नाही उभं राहून.
बोललेलो तुला जा ऐकतच नाही तू.
डोंबिवलीपासून डोंबिवलीपासून स्टँडिंग. बाई, माझे पाय दुखतात आहेत. चल चल, इथून ये, इथून ये,
मी चालवतो, चल माझी. अरे
ये इथून.
पण इथून आहे.
आहे.
अरे इथे गाडी लावली.
नाही, इथे लावलं, ये.
काय?
गाडी इथेच लावले गुड्डू.
अरे तिथे लावली मम्मी.
बघू आता, डॉक्टरने गोळ्या आणि एक औषध दिलेलं आहे.
मम्मी गाडी तिथे लावली.
नाही, ये, बरोबर लावलं. सोनोग्राफी करायला सांगितले डॉक्टरनी. आज जाणार होती सोनोग्राफी करायला, पण मी बोलली नंतर आजचा डोस खाऊन बघूया गोळ्या आणि औषधांचा किती फरक पडतोय ते बघू, आणि मग बघू उद्या काय करायचं ते. नाहीतर एक आपल्या मनाची शंका, उद्या सोनोग्राफी काढून टाकेल.
पोट दुखतोय माझा.
गोळ्या आणि औषधे घेऊन बघू. जेवून अर्ध्या तासाने गोळी घ्यायची ना आणि औषध बघू आता.
नाश्ता करून अर्ध्या तासाने.
जेवून पण, जेवून पण अर्ध्या तासाने आणि नाश्ता पण.
ते पण मी 4 टाइम खातो, 4-5 टाइम खातो.
चार
तो 3च टाइम बोलला, म्हणजे 3 टाइम कधी? असं
सकाळी, दुपार, संध्याकाळ.
दुपारी मी 2 टाइम खाऊ शकतो.
चलो बघू आपण कसं काय ते, किती फरक पडतोय ते गोळ्यांनी. नाही तर मग उद्या सोनोग्राफी काढायला जायचंच आहे तसं पण. तसं डॉक्टर बोललेत म्हणा, घाबरण्याचं काय टेन्शन नाही आहे, टेन्शन घाबरणार का काही असं नाही आहे ना गुड्डू?
तिथे तिथे लावली, आपण गेलो असतो तिथे. हां,
बघू आता. चलो घरी जाऊन जेवायचं आहे. अशी भूक नाही लागले कारण वडापाव खाल्ला मगाशी. चला,
मला भूक लागली.
तुला भूक लागले?
मी वडापाव नाही खाल्ला ना.
वडापाव नाही खाल्ला, फक्त बघितला. दुपारी एक गोळ्यांचा डोस घेतलेला आहे, औषध आणि गोळ्यांचा. कुठे त्याच्याने काय फरक वाटतोय काय रे? काय रे?
काय?
गोळी आणि औषधाचा, गोळी आणि औषधाचा फरक वाटतोय काय?
नाही.
बघू आज रात्री पुन्हा घेऊन. जेवल्याच्या नंतर अर्धा तासाने. दुपारी आणि उशीर झाला आम्हाला यायला, तिकडून यायला मला 3:15 3:30 झाले. त्याच्यानंतर जेवला, त्याच्यानंतर 4 4:30 4 वाजता औषध घ्यायचं. 4:30ला औषध घेतलंस ना? 4:30ला काहीतरी औषध घेतलं. बघू आज रात्री लवकर जेवून औषध देऊन बघते याला कसं काय ते. तसं मला असं झालं उद्या सोनोग्राफी काढावाच, मनाची एकदा शांतता. ब्लड टेस्टचे रिपोर्ट येतील, बघू उद्या सोनोग्राफी काढून बघावाच. उद्या जाऊच कुठं सोनोग्राफी काढायला.
आणि मी आज जेवण करणार दाखवते. पंचरत्न डाळ म्हणजे डाळी, 5 डाळींचं मी मिक्स आणलेलं होतं गेल्या वेळेस सामान भरलेलं ना, त्या 5 डाळी अशा मिक्स असतात, असं घेऊन आलेली होती. दिसतात त्याच्यामध्ये 5 डाळी मिक्स आहेत. ह्याच्यामध्ये आहे मसूर, चणा डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि 5 डाळ कोणतरी, मुगाची डाळ, उडदाची डाळ, अशा 5 डाळ्या मिळून आहेत एकत्र. त्याची आज डाळ बनवणार आहे संध्याकाळी, आता रात्रीच्या जेवणाला. गुडूच्या आजही पोटात दुखते अजून ना. गोळ्या औषधं खाल्लेत, काल आणल्यात गोळ्या औषधं, ब्लड टेस्ट केल्या तर थोडासा प्रॉब्लेम दाखवतोय. आता सोनोग्राफीमध्ये समजेल किती काय ते. थोडी सूज दाखवते याला, लिव्हर लावले ना बाबा, लिव्हरला थोडी सूज दाखवते. तरी बसल्या बसल्या काय काम करायचं, म्हणजे ड्रॉइंग काढले. दिसते? हो दिसते ना. हा डॉग आहे, डॉग आहे ना कुठू?
डॉग नाही, टेल फॉक्स आहे.
मग काय आहे? नाईन टेल काय फॉक्स, एनिमीमधला आहे नाईन टेल फॉक्स. आणि हा कोणतरी माणूस आहे.
मिनातो नामिकाजे.
कोण आहे?
मिनातो नामिकाजे.
समजलं ना, तोच आहे तो. <laughs> हा माणूस आहे. आणि हा पाय बघा किती छान काढले, मस्त ड्रॉइंग कलर करत होता मस्त. पण त्याच्या आधी त्याला आंघोळ करून घे, कारण आता हे कालच रात्री हे 12:30पर्यंत 12पर्यंत आले होते, 12पर्यंत, कारण त्यांना आज सकाळी लवकर जायचं होतं. आता ते जातील, आलं गेलेत 12 बाजारात, तिथून आल्याच्यानंतर ते कामावर जातील, म्हणून त्यामुळे ते रात्री लवकर आलेत, लवकर जायचं होतं म्हणून. तरी पप्पा येण्याच्या आत त्याला ते आंघोळ करून घे, तर तो ड्रॉइंगच रंगवत बसला आहे. पोटात अजूनही थांबत नाही आहे. बघते माझं चाललं आज कसंही करून काहीतरी करावं आणि सोनोग्राफी करायला न्यावं. बघू कसं वेळ मिळतो, आत्ता नाही मिळत तर संध्याकाळी तरी जाऊया. हा कुठं संध्याकाळी बघूया. पप्पा हे बोलतात आजच्या दिवस बघ कसं काय गोळ्यांनी फरक पडतोय का. आज जर गोळ्यांनी फरक नाही पडला तर उद्या सोनोग्राफीला घेऊन जा, असं पप्पांचं चाललं आहे, असं यांचं चाललं आहे.
माझी ड्रॉइंग तिथं काय करतायत? दबले ते.
बघू. आणि मला जायचं रद्दी द्यायला, दाखवते तुम्हाला. ही सगळी रद्दी आहे. ही एक गोण, ही एक गोण, तिथे ब्लू कलरची एक गोण आहे, 3 रद्दी आहेत आणि याच्यामध्ये प्लास्टिक आहे सगळं. काय हे प्लास्टिक आहे, हे सगळं द्यायला जायचं आहे मला.
बघ. हा जो आहे ना, हा जो आहे ना, हा विलन आहे त्याचा, ह्याचा हा विलन आहे.
त्याचाच का विलन तो सगळं, बाकीचे कोणाचा नाही विलन, त्याचाच विलन आहे.
सेम एनिमे मधलेत ना ते असे, म्हणजे हा हिरो आहे आणि हा विलन आहे असा.
तेव्हा आले हो.
विलन असून सगळ्यांचा फेवरेट आहे तो. मादरा उचिहा.
तिव तिव गाणं बघ होतं बोलते. पुरू काय गाणं आहे, काय गाणं आहे?
वाटाण्याचा गोलदाना.
वेडी वेडी आहेस तू. आम्ही चाललोय हा का गुडू, चल आता चला गाडी.
हा हा.
वातावरण बघा ना कसं झालंय, असं आजारी आजारी फिलिंग यायला. म्हणजे धड पाऊस नाही आहे, धड ऊन नाही आहे, काहीच नाही. असं बोलतात ना, काय बोलतात त्याला, जवळ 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 आला टाईप, टाईप म्हणजे तेच जवळ आलंच आलं आहे, ऊन आहेच नाही जरावर. इथे माझ्या बच्चा 2 वेळा खालून फिरून आलाय ना स्वीटी. स्वीटी गुंड्या चला, आजी गुंडी ती मामाची गुंडा.
आणि तुळस का माहिती नाही का वाईट वाईट पडत चालले का माहिती नाही. हे दिसतंय वाईट वाईट पडते तुळशीला माझ्या. हे हे का माहिती का कशामुळे, बघायला लागेल एकदा हिला. तिला मी बांधून ठेवलं आणि तुळशी ती वाकडी होती ना, तर तिला मी बांधून ठेवलं. सोडू दे मला जराशी. बांधून ठेवलं नाही पण ती वाकडी होते. हे बघा, हे असं होतं, म्हटलं मी अशी बांधून ठेवलेली. असं कोण हात नाही डुकं. हे वरची माणसं केस टाकतात ना, ते याच्यात टाकतात. ही दांडी काढून टाकावा ना. आमचा झटपट तयार केला red pasta, red red sauce pasta.
निघत का नाही?
अरे उलटा करतोयस गुडू, उलटा केलास का कसं निघेल? हां निघेल. घे जरासा घास, बस. होऊन बघ जरा एक घास. झटपट होणार आपला. काय टेस्ट लागते?
मस्त लागतंय.
मस्त लागतंय. वाजलेत आता 11:30 वाजलेत रात्रीचे आणि दीदीने दीदीला आलं झाडू मारून घे, बिछाना करून घ्या, बिछाना करून घे. झाडू मारायला घेतलंय दीदी आता.
ओठ बिछाना.
चल मी आणते जा. गुड्डूच्या माझा अजून पोटात दुखायचं थांबत नाही.
लगेच लगेच हसी बघ.
तर आता बघ उद्या सकाळी सोनोग्राफी करायला घेऊन जाते सकाळी.
सुटी कान काढ.
त्याला उद्या काही पण करून सोनोग्राफी मी त्याला सकाळी घेऊन जाणार आहे. उद्या सकाळी लवकर उठून त्याला सोनोग्राफीला पहिल्यांदा घेऊन जाते ना गुड्डू. तर चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिला नाही उशी गुड्डू दीदी, याला उशी बनली ती.
सुटी उशी उशी.
हां.
उशी नको.